मेरे सरकार आए हैं, सजा दो घर को गुलशन सा, सजा दो घर को गुलशन सा मेरे।
टाळी वाजवा यांच्याकरता. तुम्ही लय शांत बसलीत बुवा. याल तरी यारे लागे, अवघे माझ्या मागे मागे. भगवंतांनी सांगितलं तुम्हाला पोटभर पाहिजे का तुकाराम महाराज, तुम्ही एक काम करा ना, माझ्या मागे मागे या. भगवान परमात्मा विश्वाचं पोट भरणार आहे. चौऱ्याऐंशी लक्ष योनी आहेत. आमच्यानी आमच्या मुलाबाळांचं पोट भरत नाही, आम्ही आमच्या मुलाबाळांना पोट भरू देऊ शकत नाही, पण भगवान परमात्मा चौऱ्याऐंशी लक्ष योनीला मांडी घाला, मांडी घाला, मांडी घाला, मांडी घाला, मांडी घाला, मांडी घाला, मांडी घाला. त्यांनी पण यांनी पण मांडी घाला. गुडघे उभे करू नका, तुमचे गुडघे दुखतात त्याला माझा विलाज नाही, तुमचे गुडघे मी दुखवले नाही. आणि जोपर्यंत गुडघे चांगले होते तोपर्यंत माणसं इकडे आले नाही. गुडघ्यातून गेले आणि माणसं परमार्थाला लागले. अशी अवस्था. काय विषय होता माझा? चौऱ्याऐंशी लक्ष योनीला भगवान परमात्मा देतोय. तुम्हाला एक सांगू, उदाहरण सांगतो तुम्हाला. गंभीर महाराज आहेत, हे आमचे संपूर्ण गायक कलाकार मंडळी आहेत. आमचं जीवन जवळजवळ आळंदीमध्येच गेलं सर्व. लहानपणापासून आमचं जीवन आळंदीमध्ये गेलं. गंभीर महाराज तर सतरा वर्षापासून तुमच्या गावाला येतात. साधी गोष्ट आहे का महाराज? लहानपणापासून आमचं जीवन आळंदीमध्ये गेलं असताना आमची आई वडील आळंदीत नाही लहानपणी बरं का. आमचे भाऊबंद आळंदीमध्ये नाही, आमचे नातेवाईक आळंदीमध्ये नाही, आमचं कोणी आळंदीमध्ये नाही. पण माझ्या माऊलीने कधीही आमच्या विद्यार्थ्याला उपाशी ठेवलं नाही, कधीही उपाशी ठेवलं नाही. आता तरी काल चांगला आहे, तुमच्या अगोदरचा आमचा काल होता. एवढा दुर्लक्षित काल असताना कधीही माऊलीने उपाशी ठेवलं नाही. माणूस संध्याकाळी झोपताना जेवण करून झोपतोय, सकाळी उठताना उपाशी पोटी उठतोय. तो नारूडचा जरी असेल ना तर सकाळी उठताना उपाशी पोटी उठतो का जेवण करून उठतोय?
बोला ना, असं कधी घडलंय का? नाही म्हणले. आमच्या नारूळला असं घडलं, आमचा बाबू तात्या उठला, त्याच्या तोंडात दोन वडापाव होते म्हणून. नाही, सकाळी उठताना उपाशी पोटी उठतोय, पण भगवान परमात्मा सर्वांना पोटभर जेवण करून झोपवतो. त्याचं एक कारण, पोटभर देण्याची ताकद त्याच्यामध्येच आहे. म्हणून देव म्हणतो, जर तुम्हाला पाहिजे असेल ना,
आज देतो पोट भरी, आज देतो पोट भरी, आज देतो पोट भरी, आज देतो पोट भरी,
आज देतो पोट भरी, आज देतो पोट भरी, आज देतो पोट भरी, आज देतो पोट भरी.
क्या बात है. गोड चाल. आजी देतो पोट भरी. मला एक सांगा, तुम्ही रात्रंदिवस प्रपंचामध्ये काबाड कष्ट करता, तुम्हाला घरची माणसं कधी जेवण करायला आग्रह करतात का हो? आ? घरच्या लोकांनी तुम्हाला कधी आग्रह केला का? तुम्हाला पाहिजे तसं मनासारखं कधी खाऊ घातलंय का? घरच्यांना जे आवडतं ते तुम्हाला खाऊ घालतात, तुम्हाला आवडतं ते करत नाही. आम्ही देवाचं भजन करतोय, आम्हाला जे आवडतं ते तुम्ही खाऊ घालताय. तुमच्या घरची माणसं तुम्हाला खाऊ घालत नाही, पण तुमच्या घरची माणसं आम्हाला आग्रह करू करू वाढल्याशिवाय, महाराज घ्या ना थोडा आमरस घ्या, महाराज थोडी पोळी घ्या, महाराज थोडे भजे घ्या. तुमच्या घरच्यांनी तुम्हाला कधी असा आग्रह केला का? शपथ घेऊन सांगा, कधी आग्रह केला? केलाच नाही. का केला नाही? तुम्ही आग्रह करण्याच्या लायकीचेच नाही. आग्रह करण्याची योग्यता प्राप्त होण्याकरता देवाचं भजन केलं पाहिजे. तो देवाचं भजन करतो ना, अहो अजून आंबे पिकले नाही पण तरी महाराज लोक आमरस खाऊन आले. विठाला विठाला विठाला.
बरोबर आहे ना गंभीर बाबा? आमरस खाऊन आलेत, या आमरस खाऊन आलेत, तुमच्या तोंडाला पाणी येऊ देऊ नका. त्याचं एक कारण भगवान परमात्मा पोटभर देतो. पण तुकोबाराय म्हणतात आजी देतो पोटभरी पुरे मनाला तोवरी. तुम्हाला नको नको म्हणून तर द्यायला तयार आहे, पण त्याला नियम आहे. जर तुम्हाला पोटभर पाहिजे असेल तर काय करा?
हळूहळू चाला, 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 हळूहळू चाला,
हळूहळू चाला, हळूहळू चाला, हळूहळू चाला, हळूहळू चाला, हळूहळू चाला, हळूहळू चाला, कोणी कोणाशी न बोला, कोणी कोणाशी न बोला, हळूहळू चाला, हळूहळू
भरी.
आजी देतो पोट भरी, आजी देतो
आजी देतो
क्या बात है. धन्यवाद तुम्हाला. टाळी वाजवा जरा. काय माणसं आहेत बुवा. कोणी कोणाशी न बोला, हळूहळू. कोणाकरता बोलले? संसारिक माणसांकरता बोलले. संसारिक माणसांना योग मार्गाने जाता येत नाही. त्यांना मुलं सांभाळले पाहिजे, मुली सांभाळली पाहिजे, मुलांचं शिक्षण केलं पाहिजे, मुलांचा संसार केला पाहिजे, मुलांचे लग्न केले पाहिजे, मुलांना बँक बॅलन्स केलं पाहिजे. पण याच्याकरता योग मार्गाने जाता येत नाही. हळूहळू ढाळे ढाळे केतू लेणे एके वेळे, मार्गाचे नि बळे निश्चितची ठाके. हळूहळू, म्हणून हळूहळू चाला, कोणी कोणाशी न बोला. आजी देतो पोट भरी, पुरे म्हणाल तो वरी विठोबा रखुमाई.
हाय
भजन करा, भजन भजन भजन.
हरे
टाळी टाळी टाळी. हळूहळू चला, कोणी कोणाशी न बोला, आज देतो पोट भरी पुरे म्हणाल तोरी. पण तुकोबाराय म्हणतात, माझ्याकडे येत असताना तुम्हाला पोटभर पाहिजे असेल तर एक काम करा, मी तुम्हाला देणार आहे का नाही असा जीवनामध्ये संशय घेऊन कधी माझ्याकडे येऊ नका. जीवनामध्ये संशय झाला निर्माण का माणसाला मार खावा लागतो. ज्याच्या जीवनामध्ये संशय शिरला ना त्याच्या प्रपंचाचं वाटोळ आहे, आणि ज्याच्या परमार्थात संशय शिरला त्याच्या परमार्थाचं वाटोळ आहे. संशय शिरला का घर बर्बाद होतं. खरे का खोटं आहे? संशय शिरला का पती पत्नीचा घटस्फोट होतो. खरे का खोटं आहे? म्हणजे अख्ख्या प्रपंचाला बर्बाद करणारा संशय आहे. म्हणून ज्ञानोबारायांना म्हणावं लागलं, संशयावणी थोर आणि पाप नाही घोर, विनाशाची वाघुर जाण प्राणी अशी, संशयात्मा विनश्यती. जीवनामध्ये संशय नसावा. तुका म्हणे सांडा घाटे तेने नका भरू पोटे, आज देतो पोट भरी पुरे म्हणाल तोरी. आपण अभंगाचा भावा धावता भावार्थ बघितला. पंधरा ते वीस मिनिटांमध्ये काल्याचं किर्तन बघूया. काल्याचं किर्तन म्हणजे त्याला कीर्तनकार बांधलेलं आहे. त्याचं एक कारण आजच्या कीर्तनामध्ये भगवान कृष्ण परमात्म्याच्या चरित्राचं वर्णन करावं लागतं.
चरित्र ते उच्चारावे देवे केले गोकुळे, देवे देवे गोकुळे, देवे केले गोकुळे.
चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळे,
हो देवे देवे गोकुळे, देवे देवे गोकुळे.
भगवान कृष्ण परमात्म्याने जे गोकुळामध्ये चरित्र केलं त्या चरित्राचा उच्चार करावा लागतो. रामप्रभूचं चरित्र आज या कीर्तनात नाही सांगायचं. तुकोबाराय ज्ञानोबाराय म्हणतात नाही सांगायचं. वास्तविक संसारिक माणसाने जीवनामध्ये कसं वागावं हा आदर्श घ्यायचा असेल तर रामचरित्र जीवनामध्ये आचरणात आलं पाहिजे. बाबांनी भावाशी कसं वागावं हे बघायचं असेल तर रामचरित्र बघितलं. मुलगा वडिलांच्या किती आज्ञेमध्ये असे असला पाहिजे हे बघायचं असेल तर रामचरित्र बघितलं पाहिजे. वडिलाचं मुलावरती किती प्रेम असावं हे बघायचं असेल तर रामचरित्र बघितलं पाहिजे. पत्नीचं पतीवरती किती प्रेम असावं हे बघायचं असेल तर रामचरित्र बघितलं पाहिजे. आणि पतीचं पत्नीवर किती प्रेम करावं हे बघायचं असेल तर रामचरित्र बघितलं पाहिजे. सीताराम चरित अति पावन, मधुर सुरस कर मन अति भावन. क्या बात है. पंडित भवानी भवानी शंकरांच्या काय महाराज चाटीमध्ये ताकद होती. फार मोठा माणूस गेला, महाराष्ट्राची फार मोठी पखवाजाची हानी झाली. तुम्ही त्यांच्याकडे शिकलात. मला पण त्या दिवशी त्यांच्या श्रद्धांजलीचं जुहू चौपाटीला हरेकृष्ण हरेराम मंदिरामध्ये निमंत्रण होतं, पण कार्यक्रम असल्यामुळे नाही येता आलं. माझी सुद्धा मी गुणवान लोकांना जास्त मानतो महाराज, कलेची कदर करतोय मी, कलाकारांची कदर करतोय. मोठमोठे गुणवान आहेत त्यांचे मी भरपूर श्रवण केलेलं आहे. पखवाजाचं श्रवण केलं, गाण्याचं श्रवण केलं. त्याच्यामध्ये मला येत नाही पण कमीत कमी मला त्यांचं श्रवण केल्याने आनंद मिळतो. विठाला विठाला. हा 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 हा. पंडितजींनी असे मोठे पखवाज वादक संपूर्ण भारत देशामध्ये तयार केले. गंभीर महाराज आहे, प्रताप पाटील आहे, असे अनेक मंडळी आहे. मी परवाच माझा आंबेजोगाईला किर्तन असताना मी परवा मुद्दाम बोललो, अरे आंबेजोगाईचं रत्न, मराठवाड्याचं रत्न, डोक्याला फेटा बांधायचं आणि फेटा बांधून आळंदीमध्ये यायचं आणि कीर्तनामध्ये पखवाज वाजवायचं आणि तिकड डागर बंधूंच्या असणाऱ्या गाण्याला साथ सुद्धा करायचं. का ज्या वारकऱ्याला पद्मश्री किताब मिळाला ते शंकर बापू आपेगावकर. अशी मोठमोठी कलाकार मंडळी वारकरी संप्रदायामध्ये आहे, पण त्याची जाण असणारे तुम्ही सारी माणसं. सतरा वर्षे हा माणूस टिकू शकत, सतरा वर्ष.
ते नाही टिकू शकत. भाग्यवान माणसात काल्याच्या कीर्तनामध्ये भगवान रामप्रभूचं नाही बोलायचं. भगवान कृष्ण परमात्माने जे गोकुळामध्ये चरित्र केलं त्याचा आचार नाही करायचा, उच्चार सांगितला. चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी. भगवंताचं खूप मोठं चरित्र आहे. तर एवढं चरित्र सांगायला लागलो ना तर आपली भागवत कथा होईल. विठ्ठला विठ्ठला
विठाला
हा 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 विठ्ठला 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 विठ्ठला. आई वडिलांच्या असणाऱ्या लग्नापासून त्याचं चरित्र सुरुवात झालंय. वसुदेव देवकीच्या लग्नापासून ज्याचं चरित्र सुरुवात झालंय. म्हणजे त्या कालामध्ये सुद्धा त्रास देणारी माणसं होती, आताही त्रास देणारी माणसं आहेत. त्या कालामध्ये राक्षस होती, आताही राक्षस आहे. तुमचं गाव सोडून बोलतोय, अजून मला जायचंय म्हणून बोलतो, मध्ये घाटातून जायचंय. त्या राक्षसाकरता भगवान परमात्म्याला अवतार घ्यावा लागला. आणि सध्याचे जे आता वृत्तीने राक्षस झाले आहेत ना, यांच्याकरता काय, यांच्याकरता गावचा नाम सप्ताह. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. म्हणजे आईवडिलाच्या लग्नापासून चरित्र सुरू झालंय. भगवान कृष्ण परमात्म्याचा जो अवतार झाला, तो जन्म झाला, तो मथुरेमध्ये झाला. त्या कालामधला असणारा दुष्ट राक्षस, त्याचं नाव होतं कंस. कंस मामा चांगला का वाईट? कंस हा कृष्णाचा कोण होता? मामा होता. मामा चांगला का वाईट? लग्नात पाठीमागे उभं राहायला मामा पाहिजे ना, का नाही? कंस मामा नसावा, मारीच मामा नसावा, शकुनी मामा नसावा. जर भाषांचं कल्याण करणारा मामा पाहिजे असेल तर दांडेकर मामा असावा. लक्षात आलं का? या दांडेकर मामाने अनेक भाषांचं कल्याण केलं. असा मामा आपल्या भाषांच्या मृत्यूवर टपलेला, वाईट वागणारा भगवान कृष्ण परमात्म्याचा संपूर्ण जन्म अवतार मथुरेत झाला. मथुरेत झालेला असताना भगवान परमात्म्याला एक एक लीला करायची होती. त्या असणाऱ्या पुत्राच्या माध्यमातून देवकीला आनंद द्यायचा होता, वसुदेवाला आनंद द्यायचा होता, असणाऱ्या त्या मथुरेमधल्या लोकांना आनंद द्यायचा होता, गोकुळवासियांना आनंद द्यायचा होता. आणि त्याच्याकरता भगवान परमात्म्याने आनंद देण्याकरता वेगळ्या वेगळ्या लीला केला. विठ्ठला विठ्ठला.
हा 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 वेगळी वेगळी लीला. हा, तुरुंगामधली लीला, बंदी खाण्यातली लीला वेगळी आहे, ती वसुदेव देवकीसाठी आहे. कारण वसुदेव देवकी म्हटले होते, तू माझा मुलगा बन, तू माझा मुलगा म्हणून जन्माला ये, मुलगा म्हणून जन्माला ये यायचं असेल ना तर मुलाला वडिलाला आनंद द्यायचा असेल तर मूल म्हणूनच आनंद देता येते. पण तुम्हाला एक सांगू, मुलगा कदाचित वाईट निघेल, पण क्वचितो कुमाता न भवती. दुर्गा सप्तशतीमध्ये कुपुत्रो जायते, कदाचित मुलगा कुपुत्र असेल, वाईट असेल, पण आई कधी वाईट नसते. त्या देवकीला मूल म्हणून, मुलगा म्हणून आनंद द्यायचा होता, म्हणून चतुर्भुज जन्माला आले असताना लहान झाले, लहान होऊन वड-, वडिलाला आणि आपल्या आईला आनंद दिला. पण आनंद देत असताना त्या भावी अवस्थेमध्ये देवकी माता असताना तिला असं वाटलं, आता मुल-, माझा मुलगा लहान आहे, या मुलाला माझा मा-, असणारा भाऊ मारल्याशिवाय राहणार नाही. पण भगवंताने सांगितलं, अजून मला मारणारा जगात जन्माला आलेला नाही. फक्त एक करा, इथून हलवा.